नमस्कार, मी रवितेज जाधव. तुम्हाला एक आनंदाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना की पीक विमा 2024चा सुरू झालेला आहे. तर नजीकच्या कोणत्याही CSC सेंटरवर जा. अजून ऑनलाईन बऱ्यापैकी तो पीक किंवा कृषी विभागामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही तिथे सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे किंवा स्वतः सुद्धा तुम्ही काढू शकता. तर त्याची शेवटची तारीख आहे 17 जुलै 2024. तर आजपासून हा पीक विमा सुरू झालेला आहे. लगभग एक महिना कालावधी आहे आणि याची म्हणजे जे सोयाबीन असो का कोणताही पीक असो, फक्त 1 रुपयामध्ये काढून भेटणार आहे. कोणत्याही जास्त प्रीमियम भरायचं काम नाही. जसं की सोयाबीनला 5400 समथिंग काहीतरी पैसे भरावे लागतात. असं असं कोणत्याच पिकाला नाहीये. सगळ्या पिकांसाठी फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये तुम्हाला प्रीमियम भरावा लागणार आहे. आणि नजीकच्या कोणत्याही सेंटरवर तुम्ही माई सेवा केंद्र असेल, CSC centre असेल, तिथे जाऊन तुमचा पीक विमा 17 जुलै 2024च्या आत तुम्ही भरू शकता. धन्यवाद.